ओपनमधील जे बैल आहेत त्यांना खेळण्यासाठी चांगले ट्रॅक तयार झालेला आहे. त्यांना बसण्यासाठी आपण खास गॅलरीची व्यवस्था केलेली आहे बसण्यासाठी. 23 तारखेला सकाळी बरोबर 8 वाजता मैदान चालू होईल.
पार्किंगची व्यवस्था कशी असणार आहे साहेब?
पार्किंग.
मारहाण किंवा शेपूट चावला तर ड्रायव्हरवरती काय कारवाई होणार का? साहेबांच्या नावाला शोभल आणि साजल असं मैदान आपण संपन्न करतोय. मैदान हे रितसर पारदर्शक होणार ना?
21-22ला सर्वांनी ऑनलाईन लवकरात लवकर नोंद करून घ्या आणि त्याच्याबरोबर फिटनेस सर्टिफिकेटचे 100 रुपये पण द्या.
मोठं मैदान, चांगलं आकर्षित मैदान होईल, तर सर्वांनी याच्यामध्ये मोठ्या संख्येनं भाग घ्यावा.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go. On we'll go. Finding life along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest. Echoing around these walls, fighting to create a song. I don't wanna miss a beat. And on and on we'll go, through the wastelands, through the highways.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल ganesh tambe vlogs मध्ये. मी आज गुरसाळे फाटीवर आलोय आणि अखंड महाराष्ट्राला ज्या मैदानाची आतुरता आहे ते म्हणजे प्रभाकर केसरी 2024 पर्व पहिलं येत्या 23 तारखेला मंगळवार दिनांक 23 जानेवारी 2024 रोजी गुरसाळे फाटीवरती संपन्न होते. तर ज्यांच्या वाढदिवसानिमित्त हे मैदान आयोजित केलेलं आहे ते म्हणजे मानखटावचे लोकप्रिय नेते आणि कोकण विभागीय आयुक्त माननीय प्रभाकर देशमुख साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. तर साहेबांच्याकडून जाणून घेऊ जरा मैदान संदर्भात. संदीप दादा मांडवे आहेत आपल्यासोबत, पिंटू पैलवान.
कदम साहेब आहेत, हे आयोजक मंडळी सहकारी मित्र जितेंद्र दादा पण आले आहेत. सर्वांच्याकडून जाणून घेऊ जरा 23 तारखेचं कसं म्हणजे. साहेब नमस्कार.
नमस्कार.
साहेब, येत्या 23 तारखेला तुमच्या वाढदिवसांचं औचित्य साधून या ठिकाणी मैदान संपन्न होते. काय बैलगाडी मालकांसाठी काय तुम्ही सांगाल?
खरं तर बैलगाडी आणि बैल हा शेतकऱ्याच्या दृष्टीनं अतिशय अस्मितेचा असा विषय असतो. गोवंश वृद्धापनच्या दृष्टीनं, संवर्धनाच्या दृष्टीनं हा उपक्रम आपण सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात घेतोय. खिलार जात आपल्या भागातली एक महत्त्वाची अशी बैलाची जात आहे, प्रजाती आहे आणि तिचं संवर्धन करणं, त्याचबरोबर शेतकऱ्यांना दोन पैसे अधिकचे मिळावेत यासाठी हा बैलगाडी शर्यत लोकांच्यामध्ये खूप मोठी अशी आस्था असणारी, अस्मिता असणारी स्पर्धा आहे. आणि लोकांना वाटतं की पोळ्यापुरता बैल पुजायचा एवढं नाही, तर खऱ्या अर्थानं बैलाला पण संधी द्यायची आणि बैलगाडी शर्यतीमध्ये भाग घेणारे जे काही बैलगाडीचे मालक आहेत ते अतिशय पशुपालक, आपल्या घरातला एक मेंबर आहे असे विचार घेऊन बैलाला सांभाळत असतात. पोटच्या पोराला जसं सांभाळतात तसे ते सांभाळतात आणि त्याच्यातून एक चांगली निकोप अशी स्पर्धा या ठिकाणी होते. इथले ग्रामस्थ गुरसाळ्याचे आणि आंबोड्याचे ग्रामस्थ आणि बालचंद्र कदम या सगळ्यांनी एकत्र येऊन ही स्पर्धा पुढाकार घेऊन घेतलेली आहे. आणि या स्पर्धेमध्ये आज या ठिकाणी आपल्याकडे जितेंद्र दादा आहेत, पिंटू दादा आहेत, त्याचबरोबर इथं सर्वच आपले इथले प्रमुख आलेले आहेत. त्या सगळ्यांना मी विनंती करतो की ही स्पर्धा अतिशय निकोप आणि चांगल्या पद्धतीनं व्हावी यासाठी आपण लोकांच्यामध्ये एक खेळाडू वृत्तीने स्पर्धा घ्यायला पाहिजे. आणि ही स्पर्धा घेत असताना आपण लक्षात ठेवायला पाहिजे की शेतकऱ्याच्या हितासाठी जे जे करता येईल ते आपण करूया, एवढा संकल्प या निमित्तानं आपण सर्वांनी करावा आणि स्पर्धा यशस्वी करावी असे आपल्या सर्वांना या ठिकाणी मी आवाहन करतो.
नक्कीच साहेब. साहेबांनी आता आपल्याला गो म्हणजे खिलार संबंधामध्ये गोवंश किंवा खिलार वंश कसा वाचला पाहिजे, त्याचं संवर्धन कसं झालं पाहिजे त्या संदर्भात माहिती दिली. कारण साहेबांनी स्वतः बरेच दिवस या क्षेत्रामध्ये आयुक्त असल्यामुळे सर्व क्षेत्राशी साहेब प्रेरित आहेत. सर्व क्षेत्राबद्दल साहेबांना माहिती आहे. आणि साहेब आता एक तुम्हाला प्रश्न, 23 तारखेचं हे तुमच्या वाढदिवसाचं औचित्य साधून मैदान आहे. यावर्षी नियोजन चांगलं झालं आहे. 3 लाख रुपये प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे. प्रेक्षकांसाठी खास करून 10 रुपये म्हणजे कुपन मध्ये लकी ड्रॉ ठेवण्यात आलाय, काय सांगाल त्याबद्दल? आणि पुढच्या वर्षी जरा ह्याच्यापेक्षा अजून वेगळं पण काय दिसेल का?
खरं तर प्रेक्षक खूप मोठ्या संख्येने येतात आणि दिवसभर या ठिकाणी थांबलेले असतात. त्यांना वाटत असतं की स्पर्धा आपल्याला पाहायला मिळावी, पण जे स्पर्धक येत आहेत ते स्पर्धक आणि इथे येणारे प्रेक्षक यांच्यामध्ये एक नातं तयार झालेलं असतं. म्हणजे प्रत्येक बैल आणि बैलगाडीचा मालक यांचं इथं येणाऱ्या प्रेक्षकाचे कायमचं नातं असतं. म्हणजे प्रत्येक बैल पळत असताना त्याचं नाव घेऊन ते प्रेक्षक सांगत असतात, संपूर्ण दिवस या ठिकाणी व्यतीत करत असतात आणि मग त्यांना पण उत्साह वाटावा यासाठी आमच्या तरुण मित्रांनी, बालचंद्र असेल, बाकीच्या सर्व लोकांनी मला सांगितलं की आपण प्रेक्षकांसाठी काहीतरी देऊया. आणि मग जे पहिले 10 प्रेक्षक या लॉटमध्ये निघतील त्या प्रेक्षकांना त्यांनी त्या ठिकाणी सायकल देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या प्रेक्षकांनाही जाताना 10 तरी लोकांना किमान दिवसभर आपला वेळ घालवल्यानंतर त्यांना काहीतरी मिळेल. आणि याच्यामध्ये जे स्पर्धेमध्ये भाग घेत आहेत त्याच्यामध्ये प्रेक्षकाचा महत्त्वाची भूमिका वाटा आहे आणि म्हणून त्याचा सन्मान करण्यासाठी आम्ही केलं.
नक्कीच. मी जरा आता दादांच्याकडे येतो. दादा पुढे. काय सांगाल, येत्या 23 तारखेला साहेबांच्या वाढदिवसानिमित्त मैदान आयोजित आहे, कसं वाटतंय आणि काय नियोजन, पूर्वसूचना काय बैलगाडी मालकांना द्याल?
आता आम्ही इथं गुरसाळे फाटीवर 23 तारखेच्या बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं देशमुख साहेबांच्या बरोबर संदीप दादा असतील, मी असेल, इतर सर्व आमचे सहकारी इथं उपस्थित राहिलेले आहेत. आणि ज्यांनी हे नियोजन केलंय ते भालचंद्र कदम असतील, त्यांचे सगळे सहकारी असतील, आंबोडेचे मित्रमंडळी असतील, गुरसाळेचे असतील, त्यांनी जे आता या फाटीवर जे नियोजन केलेलं आहे आणि अजून सुस्थितीत नियोजन चालू आहे, हे सगळं नियोजन बघितल्यानंतर आतापर्यंत ज्या या विभागामध्ये किंवा या तालुक्यामध्ये ज्या बैलगाड्याच्या शर्यती झालेल्या आहेत नामांकित ठिकाणी, त्या तोडीचं हे मैदान 23 तारखेचं प्रभाकर केसरींचं होईल याबद्दल आमच्या कोणाच्या मनामध्ये शंका नाही अजिबात. आणि मी प्रेक्षकाला सुद्धा आपल्या माध्यमातून मी विनंती करेन, बैलगाडी शौकीनांना विनंती करेन, बैल मालकांना मी विनंती करेन आणि बहुतांशी जे ह्याच्यावर अवलंबून आहेत ते सर्वसामान्य शेतकऱ्यांना मी आव्हान करेन की उद्याच्या 23 तारखेचं प्रभाकर केसरीचं जे मैदान आहे ते अनेक उपक्रम, नुसतं बैलगाडी शर्यत आणि बक्षीस देणं हा या 23 तारखेचा साहेबांनी आता सांगितल्याप्रमाणे तो उद्देश नाही, तर अनेक उपक्रम त्या बैलगाडी शर्यतीमध्ये आयोजित केलेले आहेत की ज्याचं अनुकरण इतर शर्यत शौकीनांना केलं पाहिजे. अशा पद्धतीचं उद्याचं 23 तारखेचं मैदान हे यशस्वी होईल. मी आपल्या सगळ्या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्या आयोजकांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो.
धन्यवाद साहेब. संदीप दादा आपल्याकडे, पिंटू पैलवान. दादा काय सांगाल, आता 23 ला साहेबांच्या वाढदिवसानिमित्त मैदान संपन्न होते, कुस्ती क्षेत्र गाजवलंय, तुम्ही कुस्ती क्षेत्रात राहिलेला आहे, बैलगाडी क्षेत्र सुद्धा तुम्हाला काय लांबचं नाही, सगळं माहिती आहे. काय सांगाल 23च्या मैदानासंदर्भात?
उद्याच्या 23 तारखेला आदरणीय प्रभाकर देशमुख साहेब यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं भालचंद्र कदम आणि आंबवडे गुरसाळेतील सर्व ग्रामस्थांच्या माध्यमातून एक चांगल्या मैदानाचं आयोजन केल्याबद्दल सर्वप्रथम त्यांना मी शुभेच्छा देतो. खरं तर आत्ताच साहेबांनी सांगितलं की गोवंश संवर्धन हा मुख्य हेतू ठेवून आज आपण बघतोय की ग्रामीण भागामध्ये कुस्ती आणि बैलगाडा शर्यत याचं अनन्यसाधारण महत्व आहे. आज आपण बघितलं तर सकाळी 7 वाजल्यापासून बैलगाड्याच्या शर्यती असल्या की लोकांनी त्या मैदानाची ओढ लागते आणि एक चांगल्या पद्धतीचं वातावरण आज बैलगाडा शर्यतीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर झालेलं आहे. आज आत्ताच जितेंद्र दादांनी सांगितलं की या काही गोष्टी चांगल्या पण ह्यातनं म्हणजे होत्यात आणि आज हा जो संकल्प केलेला आहे प्रेक्षकांचा असेल आणि बाकी इतर असेल, एक चांगल्या पद्धतीचं मैदान निश्चितपणे सर्व आजूबाजूचे दोन्ही गावातील ग्रामस्थ, भालचंद्र कदम मित्र समूह, सर्व आम्ही लोक या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं मैदान होईल अशी निश्चितपणे सर्वांना खात्री आहे. तर याचं मुख्य हेतू आत्ता साहेबांनी सांगितलं की गोवंश संवर्धन. आज बैलाचं आज बघितलं तर बैल जोड्या गावागावामध्ये 8-10 जोड्या फक्त राहिलेल्या आहेत अशी परिस्थिती आहे. तर पुन्हा एकदा आपल्याला जी पहिली परिस्थिती होती की घरी 2-4 बैल आणि एखादा पैलवान अशी परिस्थिती ही पुन्हा एकदा झाली पाहिजे या निमित्तानं असं मला वाटतंय. या मैदानासाठी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो सर्वांनी. या मैदानाला येणाऱ्या सर्व प्रेक्षकांनी की कोणतीही आपल्याकडून गैर म्हणजे आपण काय म्हणू गैरवर्तन होऊ नये आणि बेसावध राहू नये. आज आपण बघतोय आजूबाजूला ज्या घटना घडलेल्या आहेत त्याचं अनुकरण करून इथं संयोजकांना एक विनंती की अनाऊन्स सारखं करून बाबा सावध राहावा, हे व्हा, अशा पद्धतीने प्रेक्षकांनी नियमांचं पालन केलं पाहिजे.
प्रेक्षकांसाठी नक्कीच. आता आपल्यासोबत भालचंद्र कदम साहेब आहेत. एकंदरीत जाणून घेऊ आता जरा थोडक्यात नियमावली, पार्किंग संदर्भात कसं काय आहे जाणून घेऊया. साहेब नमस्कार.
नमस्कार. मैदानाची फाटी ही बरोबर पल्ला 900 फुटाचा आहे. फाटी ही उराटीच्या असल्यामुळे ओपनमधील जे बैल आहेत त्यांना खेळण्यासाठी चांगली ट्रॅक तयार झालेला आहे. तरी बैलगाडी वाहनांनी 20, 21 आणि 22 या तारखेला ऑनलाईन नोंद ठेवलेली, आपण 2000 प्रवेश फी ठेवलेली आहे. तरी हे ऑनलाईन नोंद कशात ठेवलेली आहे की मैदान लवकरात लवकर सकाळी चालू व्हावं आणि लवकरात लवकर उजेडासहित शासनाच्या नियमानुसार व संघटने नियमानुसार आपल्याला पूर्णपणे मैदान पार पाडणे आवश्यक आहे. आणि दुसरी गोष्ट, प्रेक्षकांना एक माझी नम्रतेची विनंती आहे, प्रेक्षकांनी येताना म्हणजे सोबत म्हणजे संरक्षण घेऊनच बाळगायचं आहे स्वतःच, म्हणजे त्या तयारीनेच यायचं आहे.
बरोबर.
कारण की मैदान हे मोठ्या लोकसंख्येनं भरलं जाणार आहे. लोकांना, प्रेक्षकांना बसण्यासाठी आपण खास गॅलरीची व्यवस्था केलेली आहे बसण्यासाठी. आणि एक नम्रतेची विनंती प्रेक्षकांना की मैदान चालू झाल्यावरती पुढे मैदानाच्या निकाल रेषेच्या वरती कोणीही थांबू नये. अपघात घडण्यास महत्वाचं तेच कारण घडतंय आतापर्यंत. आजूबाजूला जेवढे अपघात घडले त्याला कारणीभूत एकच आहे कारण. दुसरी गोष्ट, 23 तारखेला सकाळी बरोबर 8 वाजता मैदान चालू होईल. ज्या गाड्या ऑनलाईन नोंद होतील त्यांनी 8च्या अगोदर इथं हजर राहायचं आहे.
नक्की साहेब. साहेब आता पल्ला आपला झाला. माझी एक बैलगाडी मालकांना विनंती राहील, 20, 21, 22 3 दिवस आपणासाठी ऑनलाईन या ठिकाणी ठेवले आहेत. आणि माझी विनंती एक राहील की सर्व बैलगाडी मालकांनी होता होईल एवढे ऑनलाईन नोंदणी करा. ऑनलाईन नोंदणी फक्त 2000 रुपये आणि 23 तारखेला मैदानात 2500. संघटनेच्या नियमानुसार 1% म्हणलं तर 3000 रुपये, परंतु आयोजकांनी त्यात सुद्धा 500 रुपये कमी ठेवले आहेत. पण माझी एक विनंती राहील की ऑनलाईन करा. ऑनलाईन झाली तर तुम्हालाही त्रास नाही, आयोजकांना त्रास होत नाही. डायरेक्ट 23 तारखेला सकाळी 7:30-8 वाजता आपण गटच पुकारायला चालू करायची. त्यामुळे तुम्ही 23ला सकाळी लवकर या आणि 20, 21 आणि 22 या 3 दिवसामध्ये ऑनलाईन नोंदणी करून घ्या. पार्किंगची व्यवस्था कशी असणार आहे साहेब?
पार्किंगची व्यवस्था फक्त ग्राउंडच्या समोर, ट्रॅकच्या समोर फक्त बैलगाडी वाहनांचे, बैलगाडी पिकअप ज्या काय असतील त्या गाड्या फक्त सोडल्या जातील.
पिकअप.
बाकीची पार्किंग व्यवस्था मैदानाच्या अपोजिट बाजूला केलेली आहे आपण सर्व.
मित्रांनो, मैदानाच्या म्हणजे जे पार्किंग होणार आहे, फक्त बैलगाडी जे बैल येणार आहेत पिकअपमध्ये, टेम्पोत, त्या बैलांना फक्त पुढे जाण्याला मुभा असेल आणि जिथून सुट्टी आहे त्यातून पलीकडं फोर व्हीलर, टू व्हीलर सगळं पार्किंगची व्यवस्था एकदम सुसज्ज केली आहे. आणि येत्या 21-22 तारखेला अजून एकदा मी तुम्हाला सगळं पूर्ण झाल्यानंतर दाखवणारच आहे. तरी कुणी आपली फोर व्हीलर किंवा टू व्हीलर मैदानाच्या आतमध्ये एंटर करायची नाही. ज्या डांबरीपासून तुम्हाला पार्किंगला जागा दिली आहे तिथंच फोर व्हीलर, टू व्हीलर लागणार आहेत. फक्त या ठिकाणी वरती बैलगाडी मालकांना वरती मुभा असेल, बैल फक्त बैल आणण्यासाठी गाडी वरती येणार आहे, बाकी टू व्हीलर, फोर व्हीलर खाली पार्किंग लागणार आहे. आता महत्वाचा विषय कदम साहेब, मारहाण किंवा शेपूट चावला तर ड्रायव्हरवरती काय कारवाई होणार का?
ड्रायव्हर जर मारहाण आणि शेपूट जर चावला, बैलाचा जर शेपूट चावला तर ती गाडी खटाव तालुक्यामध्ये परत पळणार नाही असं संघटनेच्या, हा 1 महिन्यासाठी परत पळणार नाहीये आणि त्या ड्रायव्हरला पण बंदी राहील 1 महिन्यासाठी.
एक महिन्यासाठी. नक्की
दुसरी गोष्ट, एक हॉटेल चालकांना एक माझी सूचना आहे की आदल्या दिवशी अगोदर हॉटेल चालक येऊन आपली जागा धरतात, तर ती जागा धरताना आम्ही आखून देणार आहे त्यांचे प्लेस कुठं असणार आहे. मैदानाच्या ट्रॅकच्या समोर कुणी हॉटेल लावायचं नाहीये. मग असं आयोजकाकडून आमची नम्र कळकळीची विनंती आहे. ऍक्सिडेंटचे प्रमाण त्याच्यामुळे पण जास्त प्रमाणात होत राहतं, तरी त्यांनी सहकार्य करावं.
नक्की नक्की.
व्यावसायिकांनी लक्षात ठेवा, मैदानाच्या दोन्ही साईडला आयोजकांनी सांगितलेलं आहे, आपण इथं आल्यानंतर आपल्याला एक ट्रॅक आखून दिला जाईल, त्या ट्रॅकमध्येच तुमची दुकान लागतील. निकाल रेषेच्या पुढच्या बाजूला दोन्ही साईडला 1 नंबर तासाकडून आणि 10 नंबर तासाकडून एकही दुकान दिसणार नाही. त्यामुळं आपण इथं अगोदर आला तर तुम्ही आयोजकांना भेटा, त्यानंतर तुम्हाला त्या ट्रॅकमध्ये ते दुकान लावायला अवेलेबल असेल, परवानगी देतील. साहेब, आता आपली जशी बक्षीस आहेत 3 लाख, 2 2 51.
3 लाख, 2 लाख, 3,000, 1,53,000 आहे, 1,03,000 आहे, 73,000 आहे, 53,000 आहे, 33,000 आहे, 23,000 आहे, असे 8 बक्षीस आहेत.
आता महत्वाचा मुद्दा काय साहेब, जसं साहेबांच्या नावाला शोभल आणि साजल असं मैदान आपण संपन्न करतोय. मैदान हे रितसर पारदर्शक होणार नका?
मैदान हे रितसर आणि पारदर्शकच होणार. तसं कुणाला जर असं वशिलाबाजी करायची असेल तर त्यांनी आताच येऊ नये आणि कोणत्याही प्रकारचा इथे येऊन गोंधळ घालू नये. मैदान हे पारदर्शक होणार. आम्ही नंदी या बैलाला आम्ही न्याय देण्याचं आम्ही काम करतोय, तर त्या पद्धतीनेच आम्ही त्या प्रत्येक बैलगाडी मालकाला आम्ही न्याय देणार इथं.
नक्कीच बैलगाडी मालकांनी लक्ष द्यावं. कोणी ओळख वशिला की जवळचा पाहुणा रावळा असलं काही चालणार नाही. रितसर खेळणाऱ्यांनी तिथं उपस्थित राहावा. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे प्रेक्षकांसाठी आगळं वेगळं नियोजन. 10 रुपये फक्त तुम्हाला कुपन आहे. लकी ड्रॉ मध्ये 10 रेंजर सायकल आहेत. आज एका रेंजर सायकलची किंमत कमी कमी 5 ते 7 हजार रुपये, तर 10 सायकली त्या भेटणार आहेत. त्यामुळे प्रेक्षकांना सुद्धा जाताना जसं साहेबांनी सांगितलं की जाताना 10 एवढ्यातले 1 लाखातले 10 जण का होईना पण घरी जाताना खुश होऊन जाणार आहेत. आगळं वेगळं नियोजन आहे. साहेब, आता बैलगाडी मालकांना काय सांगाल आता जाता जाता?
जाता जाता माझी एवढीच विनंती आहे की 20, 21, 22ला सर्वांनी ऑनलाईन लवकरात लवकर नोंद करून घ्या आणि त्याच्याबरोबर फिटनेस सर्टिफिकेटचे 100 रुपये पण द्या, कारण ते ग्राउंडवरती आल्यानंतर 100 रुपये जमा करून परत गोंधळ उडणार आपला.
बरोबर,
त्याच्या अगोदर 100 रुपये ऑनलाईन बरोबर 2000 बरोबर 100 असे 2100 रुपये ऑनलाईन करा, म्हणजे तुम्हाला फिटनेस सर्टिफिकेट प्लस पावती तुम्हाला भेटून जाईल.
नक्कीच. दुसरी व्यवस्था म्हणजे आता अँब्युलन्स सुविधा म्हणजे जर समजा हो नाही पण जर काय झालं तर कसं असणार आहे
ॲम्ब्युलन्स सुविधा आहे, ॲम्ब्युलन्स आपण 3 आणि रेंटवर अजून 1-2 आपण बघतोय. एक 4-5 ॲम्ब्युलन्स सुविधा आपण करतोय. शक्यतो कोणतीही हानी होणार नाही अशी आम्ही आयोजक म्हणून आम्ही जबाबदारी घेतोय. 100% कोणतीही हानी होणार नाही.
आता अँब्युलन्सचं झालं आपलं, पाण्याची व्यवस्था बैलगाडी मालकांसाठी, बैलांसाठी
पाण्याचे टँकर आपण ठेवले, 3 ते 4 आपण टँकर पाण्याची व्यवस्था ठेवतोय.
नक्कीच, काय अडचण नाही. आपल्यासोबत ऍडव्होकेट पवन जाधव आहेत गुरसाळगावचे, रोहन जाधव. तर जाणून घेऊ जरा त्यांच्याकडून कसं काय सांगाल 23 तारखेच्या मैदाना संदर्भात?
नमस्कार. खटाव मानचे नेते, माजी कोकण आयुक्त आदरणीय प्रभाकरजी देशमुख साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सातारा जिल्ह्यातील चालू सीझनचं सर्वात मोठं मैदान गुरसाळे फाटीवरती आयोजित केलेलं आहे.
जसं यापूर्वी आपण मैदान या फाटीवरती पारदर्शक केलं, तसं साहेबांच्या नावाला शोभल असं मैदान या ठिकाणी आपण 100% आयोजकाच्या वतीनं पारदर्शक पार पाडण्यात येईल अशी मी सर्व बैलगाडी मालकांना खात्री देतो. खरं तर हे 3,03,000 रुपये रकमेचं इतकं मोठं मैदान खरं तर साहेबांनी या भागातील असेल, जिल्ह्यातील असेल किंवा अखंड महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या जवळचा विषय, शेतकऱ्यांचा जो मुलाप्रमाणे बैल पाळतात, खोंड पाळतात, त्यांना एक सुवर्ण संधी मिळावी, बक्षीस मिळावं या हेतून या ठिकाणी मैदान आयोजित केलेलं आहे. माझी या ठिकाणी एकच नम्र विनंती राहील की अखंड महाराष्ट्रातील नामवंत बैल या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत, तसेच बैल मालक उपस्थित राहणार आहेत. तरी महाराष्ट्रात, अखंड महाराष्ट्रातील सर्व बैलगाडी चालक मालकांनी या स्पर्धेत सहभागी व्हावं आणि या स्पर्धेची शोभा वाढवावी अशी साहेबांच्या वतीनं, आयोजकांच्या वतीनं मी या ठिकाणी नम्र विनंती करतो आणि परत एकदा खात्री देतो की सदरचं मैदान 100% पारदर्शक होईल.
धन्यवाद. माजी चेअरमन अजित पवार आहेत आंबोडीचे, काय सांगाल 23चं नियोजन कसं काय?
नमस्कार. सर्व बैलगाडा मालक तसेच प्रेक्षक आणि सर्व हौशी माणसांना एक सुवर्ण संधी अशी लाभलेली आहे की साहेब त्या दिवशी आणायची आमच्या गावच्या खंडोबाची लग्नाची मुहूर्त आहे आणि आमचे आदरणीय मान्यजी प्रभाकरजी साहेब यांचा वाढदिवसाचा औचित्य साधून खूप मोठं मैदान आणि अतिशय नियोजनबद्ध कार्यक्रम इथं केलेला आहे. तरी सर्व बैलगाडा मालकांना व शौकीनांना एक सुवर्ण संधी आहे, त्याचा त्यांनी फायदा घ्यावा. आणि इथं सर्वात महत्त्वाचं म्हणजे अजिबात चिटिंगचा विषय काही नाही आहे. सर्व जे काही बैलगाडा कमिटी जे काही त्यांचे नियम नियमावली आहे त्याचा इथं उल्लंघन कसली होणार नाहीये, कारण हे मैदानच असताना अतिशय शिस्तबद्ध माणसाच्या वाढदिवसाच्या निमित्त आहे, त्यामुळे इथं शिस्तीचं खूप काटेकोरपणे पालन केलं जाईल. त्याच पद्धतीनं या वर्षीपासूनच हा एक वेगळा कार्यक्रम म्हणून प्रभाकर केसरी पर्व पहिले हे या पुरस्कार या निमित्तानं आपण जाहीर करतोय. आणि साहेबांनी सांगितल्या पद्धतीनं प्रेक्षकांच्यासाठी सुद्धा सुवर्ण संधी ठेवलेली आहे की आतापर्यंत कोणत्याच मैदानात साहेब हे म्हणजे आयडिया सुचली नव्हती आणि याचं खरंच कौतुक होतंय. बऱ्याचशा म्हणजे आता चर्चा चालली लहान मुलांना सुद्धा की आम्हाला सायकल मिळते का, तर म्हणलं 100% मिळेल म्हणलं, पण लहान मुलांनी थोडंसं पालक जरी घेऊन आले तरी जबाबदारीने त्यांनी त्यांच्या याच्यावरती आणायचं आहे, एवढंच या निमित्तानं मी सांगतो आणि थांबतो.
धन्यवाद. मित्रांनो, आता जाता जाता अल्ताफ मुलांनी आहेत आपले पांगरे गावचे, साहेबांचे कट्टर समर्थक म्हणून आपण, कारण प्रत्येक वेळेस साहेबांसोबत असणारे, साहेबांच्या प्रत्येक कामाला हातभार लावणारे अल्ताफबाई मुलांनी. अल्ताफबाई, काय सांगाल आता मानमधून कसं काय नियोजन 23ला तुम्ही इथं उपस्थित राहणार का?
मग आम्ही सकाळ 8 वाजता इथं उपस्थित राहणार आहोत.
बर,
आम्ही पूर्णपणे जेवढ्या नेटवर्कमध्ये गाड्या आहेत महाराष्ट्रात, जेवढ्या नेटवर्कमध्ये सगळ्यांना आमंत्रण निमंत्रण आम्ही दिलेलं आहे आणि सर्व गाड्या या ठिकाणी आदल्या दिवशी उपस्थित राहणार आहेत.
कसं काय एकदम 23चं नियोजन कसं वाटतंय? साहेबांच्या वाढदिवसानिमित्त मैदान घेतलेलं आहे, काय सांगाल बैलगाडी मालकांना?
बैलगाडी चालक मालकांना एवढंच कळकळीची विनंती आहे की हा सातारा जिल्ह्यातील सर्वात मोठे हे 3 लाखाचं मैदान हे खटाव तालुक्यात गुरसाळे फाटीवर घेतलेलं आहे. तरी गाडी चालक, मालक आणि शौकीनांना एवढीच माझी कळकळी होती की मोठ्या संख्येने या मैदानात शोभा वाढवावी.
नक्कीच. मित्रांनो, येत्या 23 तारखेला भव्य आणि दिव्य असं ओपनचं जंगी मैदान या ठिकाणी संपन्न होते. तर तमाम महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालक चालक प्रेक्षकांनी या ठिकाणी उपस्थित राहावं आणि मैदानात शोभा वाढवा आणि सहकार्य करावं. खास करून प्रेक्षकांनी फक्त सहकार्य करा. प्रेक्षकांनी सहकार्य केलं ना कोणत्याही अडचणींना कोणाला इजा दुखापत होऊ नये हीच आयोजकांची इच्छा आहे. सहकार्य करा आणि येत्या 23 तारखेला गुरसाळी फाटीवरती या ठिकाणी उपस्थित राहावा. आणि पुन्हा एकदा तुम्हाला विनंती, 20, 21 आणि 22 3 दिवस ऑनलाईन नोंदणी होणार आहे. तर होतोय वेळ आपण आपल्या गाड्यांची ऑनलाईन नोंद करा आणि मैदानात शोभा वाढावी ही विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावाने सांगतो.
त्याचबरोबर मैदानासाठी कोणाची उपस्थिती असेल किंवा कोण प्रमुख आकर्षण असेल?
गुरसाळा येथील bailgada sharyat अतिशय मोठी शर्यत सगळ्यांनी आयोजकांनी या ठिकाणी आयोजित केलेली आहे. यासाठी राज्याचे माजी मंत्री बाळासाहेब पाटील, शशिकांतजी शिंदे, खासदार अमोल कोल्हे, त्याचबरोबर रोहित पवार, आमदार रोहित पवार, त्याचबरोबर या भागातील सर्व प्रमुख मंडळी सत्यजित पाटणकर, त्याचबरोबर दीपक पवार या सगळ्यांना आम्ही आमंत्रित केलेलं आहे. त्याचबरोबर रोहित पाटील या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. स्थानिक या भागातले सगळे प्रमुख मंडळी यांना आम्ही इथं निमंत्रित केलेलं आहे. मान आणि खटाव मधले हे सगळे या ठिकाणी उपस्थित राहतील. आणि रवींद्र धंगेकर, आमदार रवींद्र धंगेकर हे काल त्यांना मी भेटलो, ते पण या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. एक मोठं मैदान, चांगलं आकर्षित मैदान होईल, तर सर्वांनी याच्यामध्ये मोठ्या संख्येनं भाग घ्यावा अशी मी विनंती करतो.
नंबर सांगा. नंबर 49507010. नाव काय तुमचं?
इथं राहा इकडं पुढं.
सरपंच.
फोटो घे मग.
अहो या की.
व्हिडिओ घेतो आपण.
दादा फोटो घे.
नाही, नको नको नको.
बरं फोडा भाऊ, फोडा. हो, सांग सांग.